हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ सुरू झाला आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आहे हळदी कुंकासाठी बनवलेले वाण. तर हळदी कुंकू माझं झालेलं आहे रथसप्तमीच्या दिवशी, त्याचासुद्धा मोठा ब्लॉग आलेला आहे. तो नसेल बघितला तरी हा ब्लॉग बघितल्यानंतर नक्की बघा. सो बायकांना मी घरच्या घरीच हळदी कुंकूसाठी वाण बनवले होते. ते काय बनवले होते ते तुम्हाला तुम्हाला जाऊन पुढे जाऊन समजेलच. तो व्हिडिओ पूर्ण बघा. तर मला वाणासाठी बन बनवायचं होतं, ते जे लागणारं साहित्य होतं ना ते खू सर्व साहित्य मी आणलं होतं. जसं की कलर होते, बेस होते आणि मोल्डेड क्ले, ब्रश होता, काहीसे मिरर आहेत आणि जे मला पाहिजे तेच कलर मी घेतले होते. दुसरे म्हणजे मला कलर कॉम्बिनेशननुसार मी कलर चूज केले होते. सो मी बायकांना वाण काय दिलं आहे ते तुम्ही म्हणसाल की एवढा वेळ कुणाकडं आहे, हे सर्व घरी करत कशाला बसायचं, बाहेर मार्केटमध्ये खूप छान छान भेटतं तेच द्यायचं, एवढा वेळ कुणाकडे असतो. ते सर्व तुमचं बरोबर आहे, मलासुद्धा मान्य आहे. पण मलासुद्धा लहान मुलगी आहे, माझा बी संसार आहे. सो जो काही वेळ माझ्यासाठी हे सर्व कामं घरातले आवरून जो काही थोडासा वेळ उरतो त्या वेळांमध्ये मी हे केलेलं आहे. आणि आठ नऊच मी दहा वाण बनवले होते. सो बनून गेले ते आणि माझ्याकडे वेळ पण होता. सो म्हणलं की असू दे, प्रत्येकांची चॉईस वेगळी असू शकते. मला असं द्यायचं होतं की पुढच्या व्यक्तीलासुद्धा ते आवडलं पाहिजे आणि मला देतानासुद्धा ते भारी वाटलं पाहिजे, असं अशा हेतूने मी बनवलेलं आहे. सो बनवलेलं आहे मी सरस्वतीचं चिन्ह काढून घेतलेलं आहे, सर्व बेसवरती सरस्वतीचं चिन्ह काढून घेतलेलं आहे. आणि हे सरस्वती चिन्ह इतकं साधं आणि सोपं आहे की कोणीही काढू शकते, अगदी इझी. सो मी ते काढून घेतलं आहे सर्व. आणि जे की कडानी बॉक्स आखून घेतलेला आहे तिथं आपल्याला आता मोल्डेड क्लेचं काम करायचं आहे. हे असं पॅकेट भेटतं मोल्डेड क्लेचं. सो त्याच्यामध्ये दोन हे असतात, तर हे असे दोन असतात, ते आपल्याला एकत्र मळायचे असतात असे छान असे, जेणेकरून ते एकदम प्रॉपर पद्धतीने बसले पाहिजे व्यवस्थित. सो असे मळून घेतलेलं आहे मी घट्ट गोळा आणि त्याचे आपल्याला नॉट बनवून घ्यायचे आहेत असे लांब लांब असे. हे बघा मी दाखवत आहे. आणि हे बनवताना ना जे व्हाईट पावडर घेतले आपण, जे की चेहऱ्यासाठी लावतो व्हाईट पावडर, पॉन्ड्स म्हणा, व्हाईट टोन म्हणा, हे जे पावडर आहे ना ती पावडर घ्यायची, जेणेकरून आपल्याला ते नॉट बनवताना ना हाताला चिकट चिकट नाही लागणार आणि प्रॉपर पद्धतीने आणि पाहिजे त्या शेपमध्ये छोटी मोठी साईज आपण बनवू शकतो. सो हे असं सर्व मी बनवून घेतले आहे. हे बघा हे अशा पद्धतीनं. आणि हे केलं ना ल ठेवायचं नाही जास्त वेळ, पटकन ते चिटकून घ्यायचं, कारण ते ना असंच मग हडकून जातं, म्हणजे वाळून सुकून जातं ते, नंतर याचा काहीच उपयोग होत नाही. सो मी आता कडनी बॉक्सवरती हे लावून घेणार आहे.
तर मी हे नॉट चिटकवण्यासाठी फेविकॉल वापरला होता, त्यांनीसुद्धा खूप छान स्टिक बसतं. तुम्ही ह्याच्याऐवजी फॅब्रिक ग्लूसुद्धा वापरू शकता, त्यांनीसुद्धा छान बसतं. सो माझ्याकडे फेविकॉल होतं, त्यांनीच मी बसलं होतं आणि ते सुद्धा अगदी छान बसलं होतं, एकदम घट्ट सर. तर हे सर्व असं लावून घ्यायचं आहे कडनी. दोन्ही दोन बॉक्स आखून घेतले होते मी, एक छोटा बॉक्स एक मोठा बॉक्स असे आखून घेतले होते आणि सर्व जे दहा वाण बनवले आहे त्याच्यावर अशाच पद्धतीनं लावून घेतलेलं आहे. तर अगदी साधं सिंपल आहे, काही अवघड नाही. तर हे बघा असं लावून घेतलं होतं सर्व आणि हे रात्रभर सुकू दिले. हा दुसरा दिवस आहे. सो मी रा लावलं होतं आणि रात्रभर सुकू दिलं छान असं आणि आता ते खूप छान स्टिक झालेलं आहे, चिटकून बसलेलं आहे. कधी वरून ते जर पडलं खाली तरीसुद्धा ते तुटणार नाही किंवा फुटणार नाही आणि खूप छान बनलेलं आहे. त्याची क्वालिटीच तशी असते, ती खूप छान बनवलेलं आहे. आणि आता ह्या ह्याच्यावरती आपल्याला व्हाईट पेंट करून घ्यायचं आहे, जेणेकरून ना आपण जो की पुढे दुसरा कलर देणार आहे ना तो कलर ना एकदम छान असा बसला पाहिजे आणि आपलं फिनिशिंग इतकं छान दिसतं ना. म्हणून आधी काय करायचे की व्हाईट कलर आधी देऊन घ्यायचा. मी पण तसंच केलं आहे, जे जेणेकरून आपलं पूर्ण छान असं यंत्र हे बनवून तयार होतं. आणि सर्वांनाच मी असा व्हाईट कलर देऊन घेतला आहे आणि हे कलर दिल्यानंतर सुद्धा मी रात्रभर सुकू दिलं आहे, नाहीतर तसंच त्याच्यावरती ओल्यात ओला कलर दुसरा दिला तर सगळं मिक्स होतं, व्यवस्थित येत नाही फिनिशिंग. म्हणून आपल्याला प्रॉपर ते सुकू दिलं पाहिजे. हे थोडंसं वेळखाऊ काम आहे, पण ते पूर्ण झाल्यानंतर इतकं सुंदर बनतंय, त्याचा रिझल्ट इतका छान आहे आणि सर्व बायकांना हे वाण आवडले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून ही माझी मेहनत ना सफल झाले असं मी तर म्हणेन. आणि हे चिन्ह तुम्हाला तर सर्वांनाच माहिती आहे, पूजनीय आहे. आपण दिवाळीमध्ये दिवाळीमध्ये याची पूजा करतो. सो मला खूप खूप भारी वाटते माहिती आहे हे बायकांनासुद्धा द्यायला आणि त्यांनासुद्धा खूप आवडलेलं आहे. असो, तर हे आता सुकलेलं आहे आणि जे आपण पेन्सिलनं चिन्ह काढलं होतं ते घाबरायची गरज नाही आहे, ते पूर्ण तुम्हाला नंतर दिसतं. हे आ बघा बघ व्हाईट कलर दिलेला आहे तरीसुद्धा ते चिन्ह दिसतं आहे. आता मी याला छोट्या बॉर्डरमध्ये येलो कलर लावून घेतलेला आहे. तुम्ही याच्या जागी दुसरा कलरसुद्धा लावू शकता किंवा तुम्ही एकाच कलरचं बनवू शकता. मी कलर कॉम्बिनेशन म्हणजे दोन घेतले होते. छोट्या बॉक्समध्ये रेड कलर लावला होता आणि साईडला येलो लावला होता. कलर कॉम्बिनेशन असं मी घेतलेलं असे आहे. आणि दुसरा म्हणजे की रेड आणि गोल्डन असं केलं होतं, ते पण कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसत होतं. आणि सर्व कलर ते सुद्धा मी रात्रभर सुकू दिलेत आणि मग तिसऱ्या दिवशी मी हे पेंट करायला घेतलेलं आहे. पेंट काय करते आता, जे की आपण पे सीस पेन्सिलनं सरस्वती काढली हो चिन्ह काढलं होतं ना, तेच चिन्ह आता आपल्याला व्हाईट कलरच्या पेंटनी पेंटनी गिरवून घ्यायचं आहे आणि ते प्रॉपर दिसतं आहे की एवढं म्हणजे घाबरायची गरज नाही. म्हणूनच आधी पेन्सिलनं ड्रॉ करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला प्रॉपर फिनिशिंगसहित ते पुढं काढता यावं, म्हणूनच आधी काढून घ्यायचं असतं. तर हे बघा, नाहीतर असंच डायरेक्ट काढायला गेलं ना तर खूप चुकतं, खूप गडबड होते आणि नंतर आपण त्याला काहीच करू शकत नाही. मग परत कलर द्या, मग आपला वेळ पण वाया, कलर पण वाया, टाईम वाया, मग काहीच होत नाही. हे बघा पेन्सिलने दिसतं आहे असं आणि त्याच्यावरती व्हाईट पेंटनी छान असं सरस्वती यंत्र आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, हे अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे आणि काढल्यानंतर सुकल्यानंतर इतका छान येतो ना त्याचा कलर. आणि जी साईडला आपण मोल्डेड क्लेची बॉर्डर केलेलं आहे, जे चौकोन आखून घेतलेलं आहे, त्याच्यावर सुद्धा आपल्याला व्हाईट पेंट करायचं आहे, जे की ते थोडंसं व्हाईट व्हाईट थोडंसं ब्लॅक असं दिसत आहे, ते तसं नाही ठेवायचं, त्यालासुद्धा प्रॉपर फिनिशिंगचा फिनिशिंग टच द्यायचा आहे. खूप छान बनून तयार झालं होतं. मला माहिती आहे थोडंसं वेळ खाऊ आहे, पण एकदम छान बनलं होतं. तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. अगदी साधं सिंपल आहे. सरस्वती काढायला अगदी सोपी आहे, पण कलर न नका काढू, आधी आधी पेन्सिलनं काढा, जसं की मी काढलेली आहे. नंतर याच्यावरती पूर्ण सरस्वती काढून झाल्यानंतर जे व्हाईटला व्हाईट कलर लावून घ्यायचा होता फिनिशिंगचा, तो सुद्धा मी लावून घेणार आहे. तर आपलं साईडची बॉर्डर जी होती ती सुद्धा आपली लाईन कर कलर करून झालेली आहे, प्रॉपर असं फिनिशिंग देऊन झालेलं आहे. नंतर मी लावून घेतलेले आहेत मिरर. तर मिरर खूप साऱ्या व्हरायटीचे मी मागवले होते, ऑनलाईनच घेतलेत. असे खूप महाग पडतात दुकानात, एक रुपयाला एक आहे, सो ते परवडत नाही तसं इतकं महाग घ्यायला. सो मी ऑनलाईन मागवले होते आणि प्रत्येक शेपमध्ये आलेले आहेत. आणि आता करायचं आहे golden paint. Golden paint paint याच्यासाठी की जे मिरर लावलेले आहे तिथं छोटे छोटेसे डॉट देऊन घ्यायचे आहेत मला. आणि मिररच्या मध्ये दो जी जागा आहे तिथं पण मला व्हाईट डॉट देऊन त्याच्या साईडने अशी मी छान अशी डिझाईन करणार आहे.
तर आपलं छान असं डिझाईन तयार झालेलं आहे. व्हाईट सर्कल करून घेतलेलं आहे, त्याच्याकडे गोल्डन साईजचे छोटे छोटे डॉट दिलेत. अगदी फिनिशिंगने काम केलेलं आहे, खूप छान वाटतं आणि मला हे असं काम करायला खूप खूप आवडतं. आणि सगळे सरस्वती चिन्ह आपल्या काही ना काही छान असे मी वेगळीच डिझाईन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सगळे सरस्वती चिन्ह आपले आता तयार झालेले आहेत. तर ह्याचा फायनली प्रॉपर लुक तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच.